बातम्यांची पहिली पसंत सुपर महाराष्ट्र न्यूज हॅलो जय जाऊ जय शिवराय राजेंद्र राऊत साहेब बोलतात का हा मीच बोलतोय जय शिवराय जय शिवराय मी आशुभाऊ ढोळे बोलतोय म्हणलं अखंड मराठा समाजाचा सेवक बोलतोय मी बोला आणि समाजाचा नोकर बोलतोय हॅलो काय नाही ते तुमचं प्रेम बघितलं काल खूप आवडलं खूप छान ते तुमचं भाषणात ते तुम्ही बोलला नव्हता ते तुमचं बघितलं खूप छान तुम्ही तुमचं प्रेम आहे समाजावर ते बघितलं त्यामुळे म्हटलं फोन तर लावून बोलावं तर म्हणलं तुमच्याशी दोन गोष्टी दुसरं काय नाही कार्य करताय नाही बरोबर आहे साहेब बरोबर आहे तुमचं प्रेम आवडलं पण आपल्याला आवडलं आपल्याला बरं पण ते मला एक प्रश्न पडला होता साहेब पण एक तो विचारू का तुम्हाला प्रश्न आता काय करा सगळ्या मराठ्याला एकत्र करून आपण पत्रकार परिषदेत बोलतो नाही ऐका ना साहेब हा ऐका ना साहेब एक छोटासा प्रश्न आहे माझा प्रश्न नाही नाही असू द्या की माझा एक विषय होता तुम्हाला विचारायचा की तुमचा असंच प्रेम जर जरी फडणवीस न लाटे हल्ला केला होता मराठा समाजात तुमचं असं कुलकुळ प्रेम तुमचं कुठं गेलो साहेब ऐकून घे मला कोणाच घेणं देणं नाही मला चिकवण उल तुमचं ते पुढे बोल तुमचं ते प्रेम तुम लिए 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 आता ते जर आता उकळ उकळून ते बंद